सध्याच्या ह्याच्यात सेंद्रिय शेती करणं म्हणजे बाजारातून केमिकल उत्पादनं आणण्याच्या ऐवजी सेंद्रिय उत्पादनं विकत आणणं. माझ्या मते हे चूक आहे. म्हणजे आम्ही जे काही इनपुट्स देतो आमच्याकडे शेतामध्ये ते सर्व आपण स्वतः इथे घरी बनवलेले असतात. म्हणजे काय होतं की टाकाऊतून टिकाऊ प्र- गोष्टी बनवतो. निसर्ग हा सगळ्यात मोठा रिसायकलिंग प्लांट आहे. पंचमहाभूतातून गोष्टी तयार होतात आणि पंचमहा महाभूतात परत विलीन होतात. म्हणजे प्रत्येक गोष्ट ही रिसायकल होऊन शेवटी टॉप सॉईललाच मिळते आणि तेच आपल्याला आपल्या पद्धतीत करायचं. तर आम्ही बाजारातून काहीही विकत आणत नाही, म्हणजे कुठलेही रेडीमेड खत विकत आणत नाही. त्याचा रॉ मटेरियल म्हणजे त्याच्यासाठी लागणाऱ्या वस्तू आम्ही विकत आणतो, पण खत आम्ही विकत आणत नाही. शेणखत, लेंडी खत आणि